सणावाराचं खूप गोड खाऊन झालं, श्रावण महिना, गणपती वगैरे. आज आपण आता चमचमीत अशी मस्त bharlivangi बनवणार आहोत. तीसुद्धा अजिबात पाण्याचा वापर न करता ही आपण bharlivangi बनवणार आहोत. अगदी मौसूद होतात शिजून, एक थेंबही पाण्याचा न वापर करता आपण ही वांगी बनवणार आहोत. शिवाय ही 3-4 दिवस अगदी छान राहतात. पॅनमध्ये मी 2 चमचे शेंगदाणे टाकले आहेत, ते आपण छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अगदी मोजक्या साहित्यात आपण हा वांग्याचा मसाला बनवत आहोत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपण 2 चमचे पांढरे तीळसुद्धा खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरंसुद्धा असंच खमंग भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे काढून घेतलेत, तीळ भाजून घेतले. आता आपण यामध्ये सुकं खोबरं किसलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे आणि आपला रोजचा भाजीचा मसाला वापरूनच आपण ही वांगी bharlivangi करणार आहोत. फक्त तीळ, खोबरं, शेंगदाणे घातल्यामुळे त्याला छान रंग येतो, तेल सुटतं आणि चवसुद्धा छान लागते, म्हणून आपण फक्त हे वेगळं वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे, पाव चमचा मीठ टाकलं आहे आणि आपण हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बारीक वाटून घेतल्यानंतर आपण जो भाजीला रोज मसाला वापरतो तोच आपण वापरणार आहोत. यामध्ये मी लसणाच्या 5-6 पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे आणि भाजीचा मसाला 2 चमचे टाकला आहे. माझा हा कांदा खोबरं लसूण मसाला आहे. तुमच्याकडे जो तुमचा रोजचा भाजीचा मसाला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आणि वाटायचा. त्याला छान रंग येतो आणि चव पण छान लागते मसाला लसूण खोबऱ्यासोबत वाटल्यामुळे. सगळा मसाला एका ताटामध्ये काढून घेतला आहे. आपण थोडंसं मीठ वाटताना टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपलं भाजीचं तेल यामध्ये टाकून मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अशी मीडियम साईजची छोटी वांगी, अशी ही वांगी चवीला सुद्धा छान असतात आणि कोवळी असतात, याच्यामध्ये बिया नसतात आणि ही लवकर वाफवली सुद्धा जातात. तर आपण सुरीने याला देठ काढून घेतले आहेत. मी लांब देठ ठेवले तर आपल्याला ते व्यवस्थित भाजता येत नाहीत कढईमध्ये, म्हणून देठ थोडे कापून घेतले आहेत. आणि आपण असा उभा छेद देऊन सगळी वांगी कीड वगैरे आहे का ते चेक करायचं आहे आणि 4 भाग करून असा आपण वांगी भरून घ्यायची आहेत. सगळा मसाला आपण तेल, मीठ, भरपूर कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण हा वांग्यामध्ये भरायचा आहे. नाहीतर bharlivangi करायची असेल तर खूप मसाले, सुके मसाले, वाटण घाटण करावं लागतं. तर नाही, आपला रोजचा मसालासुद्धा तुम्ही तीळ, खोबरं, शेंगदाणे भाजून त्यामध्ये मिक्स केला आणि वाटला तर असा छान रंग येतो, मसाला छान एकजीव होतो. वांगी कोरडी करून घ्यायची आणि आपण कापून घेतलेल्या भागांमधून असा मसाला अंगठ्याने छान दाबून भरायचा वांग्यांमध्ये.
अशा पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घ्यायची आहेत. मसाला तयार केल्यानंतरच वांगी कापून घ्यायची, नाहीतर वांगी लगेच काळी पडतात आणि पाण्यात जरी टाकून ठेवली तरी ती पुन्हा ओली होतात. म्हणून मग मसाला सगळा तयार झाला की वांगी धुवून सुकी करून घ्यायची आणि मध्ये चिरा देऊन त्याला आपण असा मसाला भरून घ्यायचा. तुम्ही 2 काप करून भरू शकता, असे 4 भाग करून मसाला भरू शकता. फक्त मसाला पडू नये याची काळजी घ्यायची. असा बोटाने छान दाबून घ्यायचा आणि थोडंसं तेल टाकलं की मसाला असा ओलसर होतो आणि छान राहतो वांग्यांमध्ये, सगळा कढईमध्ये पडतही नाही आणि जळतही नाही. अशा पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेतली आहेत. मसाला थोडा शिल्लक राहिला आहे, तो आपण वरून नंतर टाकायचा आहे. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण ही वांगी ठेवून द्यायची आहेत. वांगी लगेच 5 ते 7 मिनिटात लगेच खालून भाजायला सुरुवात होते. त्याच पद्धतीने तुम्ही भरली कारली, तोंडलीसुद्धा बनवू शकता. या पद्धतीने त्याची एक साईड मऊ झाली की आपण फिरवून फिरवून देठाकडची बाजू वगैरे छान शिजवून घ्यायची आहे, वाफवून घ्यायची आहे. सुरुवातीला झाकण ठेवायचं नाही, सगळी वांगी एकदा उलट करून घ्यायची भाजून. सगळीकडून वांग्यांना छान चटका बसला असा की वांगी खरपूस होतात. आणि मग सगळ्या बाजूनी वांगी भाजल्यानंतर उरलेला मसाला टाकायचा त्यावर आणि झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये साधारण 1 वाटी पाणी ठेवून आपण हे वाफवून घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅस करायचा, सुरुवातीला मीडियम गॅसवर 7-8 मिनिट आपण वांगी उलटपुलट करून छान भाजून घेतली, नंतर मसाला टाकला आणि मग आपण झाकणामध्ये पाणी ठेवून असं वाफवून घेतली. अशी मस्त मऊसूद होतात, कुठेही आपण याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे वांगी छान टिकतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. वांगं लगेच मऊ होतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला पाणी घालूनच वांगी शिजवली पाहिजेत असं नाही. ही अगदी चवीला छान लागतात. टिफिनमध्ये देऊ शकता 2-3 दिवस तोंडी लावण्यासाठी, चपाती भाकरीबरोबर तर अगदी छान लागतात. कशी वाटली आजची bharlivangi पाण्याचा वापर न करता बनवलेली? तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. धन्यवाद.